धनकड साहेब, जय जिजाऊ, जय शिवराय. मला आपण बोलण्याची संधी देताय, खरं तर मी आपले मानावे तेवढे उपकार कमी आहेत, कारण तुम्ही या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये, वरच्या सभागृहामध्ये त्या खासदारांना बोलू देत नाही, त्यांचा आवाज बंद करतात, ते देशाच्या हिताचं बोलतात म्हणून त्यांचं निलंबन करतात. मी तर एक सर्वसामान्य नागरिक आहे, तुम्ही मला या सभागृहात बोलण्याची संधी दिली, खरं तर मी आपला प्रचंड मनपूर्वक आभारी आहे. धनकड साहेब, उपराष्ट्रपती, राष्ट्रपती, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री खूप मोठी पद आहेत आणि अशा वर मोठ्या पदावरच्या लोकांचा खरं तर कुणीही असू द्या सन्मानच केला पाहिजे आणि नक्कीच केला पाहिजे. परंतु ते जर हेतू पुरस्कर, धनकड साहेब सभागृह ऐकतंय, हेतू पुरस्कर जर पदावर बसणारी, खुर्चीवर बसणारी माणसं जर चुकीच्या पद्धतीनं वागत असतील, भूमिका घेत असतील तर साहेब देशातली लोक बोलणार. पण तुम्ही उपराष्ट्रपती पदाच्या त्या खुर्चीवर बसलाय, राज्यसभेसारख्या सर्वोच्च वरच्या सभागृहाचे आपण सर्वोच्च नेते आहात, तरीही एकशे एकावन्न खासदार लोकसभेचे आणि राज्यसभेचे निलंबित केले जातात, कुणीच बोलणार नाही. पश्चिम बंगालच्या त्या खासदारांनी सभागृहाच्या बाहेर, आत नाही, रेकॉर्डवर नाहीये की तुम तुम्हाला त्यांनी वेगळ्या पद्धतीनं हातवारे केले, सभागृहाच्या बाहेर ती त्यांची भूमिका मांडताय. मग देशात वेगळे वेगळे नेते, प्रत्येकाची चालण्याची, बोलण्याची, वागण्याची स्टाईल वेगळी. बरीच माध्यमं कधी कधी ते कॉमेडी रील्स करतात किंवा व्हिडिओ करतात, याचा अर्थ त्यांनी त्यांची बदनामी नाही केली. अभिव्यक्ती स्वातंत्र्य नावाला काही किंमत आहे की नाही? धनकड साहेब, आपण चेअरपर्सन आहात, महान आहात. फक्त मला एवढाच प्रश्न विचारायचा आहे, खासदार सभागृहामध्ये तुम्ही आमच्यासारख्याला बोलण्याची संधी देताय हो, पण त्या सभागृहामध्ये आज शेतकरी उद्ध्वस्त झालाय, आरक्षणाचा प्रश्न गंभीर आहे, आंदोलन सुरू आहेत, देशाच्या सुरक्षेबद्दल चर्चा केली जाते, महिलांच्या सुरक्षेबद्दल चर्चा केली जाते, नोकरी बेरोजगारीबद्दल चर्चा केली जाते. एवढेच चर्चा करत असताना संसदेच्या सभागृहाच्या सुरक्षेबद्दल चर्चा केली जाते, प्रश्न विचारले जात आहेत, डायरेक्ट निलंबन करताय धनकड साहेब तुम्ही सभागृहातल्या त्या सदस्यांचं, जे देशाच्या वेगळ्या वेगळ्या राज्याच्या कानाकोपऱ्यातून आल्या त्यांचं. मग काय तुम्ही फक्त तुम्ही एका विशिष्ट पक्षाचीच लोक सभागृहात राहणार का आणि तेच मग मनमानी तो निर्णय घेणार का? पण तुम्ही मायबाप सरकार आहात, आपला सन्मान धनकड साहेब हा ठेवलाच गेला पाहिजे. आपण सर्वोच्च पदावर आहात.
पण ज्यांनी सन्मान ठेवला नाही असं तुम्हाला वाटतं आणि भावना दुखावल्या म्हणून तुमच्या पक्षाचे आणि तुमच्या विचारांची लोक देशभर आंदोलन करतायत. केलंच पाहिजे. तुम्हाला वाटतंय चुकीचं, करा तुम्ही, काहीच अडचण नाही. पण कधीतरी एकदा दुसऱ्याला ज्यावेळेस आपली बदनामी होते किंवा सरकारच्याच माध्यमातून वेगळ्या वेगळ्या राज्यांमध्ये ज्यावेळेस ईडीच्या माध्यमातून रेड मारल्या जातात, इन्कम टॅक्स असेल, सीबी असेल, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या पक्षाच्या वेगळ्या वेगळ्या राज्यातल्या नेत्यांना जाम केलं जातं, परेशान केलं जातं, डिस्टर्ब केलं जातं, त्यावेळेस भावना दुखवत नाहीत. धनकड साहेब, तुम्हाला राग आला, तुम्ही असं म्हणालात, फार वेदना झाल्या की मी जाट समुदायातून येतो, हा त्या समुदायाचा पण अपमान आहे, जो माझा अपमान केला तो समाजाचा अपमान आहे. का हो? उद्या पंतप्रधान महोदय वेगळ्या जातीचं प्रतिनिधित्व करतात, मग त्यांना राग येईल. उद्या गृहमंत्री असतील, शरद पवार साहेबांना तो सगळेच म्हणजे त्या ठिकाणी नाव ठेवतात, उद्या तेही म्हणतील मी मराठा समाजातून येतो, शेतकऱ्याचा पोरगा आहे, माझी बदनामी किंवा माझे म्हणजे अवमान हा तमाम मराठ्यांचा किंवा शेतकऱ्यांचा अवमान आहे. उद्या नितीन गडकरी साहेब म्हणतील मी देशाचं प्रतिनिधित्व करतो म्हणून, पण मी ब्राह्मण समाजाचा आहे, मी ब्राह्मणांचा नेता आहे. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतील माझी तर सारखीच त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं वक्तव्य केली जातात, हा तमाम ब्राह्मणांचा अपमान आहे. मग उद्या लालू प्रसाद यादव म्हणतील, तिकडं जम्मू काश्मीरचे ते मुफ्ती मोहम्मद किंवा ती लोक म्हणतील आम्ही वेगळ्या वेगळ्या धर्माचे म्हणून आम्हाला टार्गेट केलं जातं. उद्या केजरीवाल साहेब बोलतील, उद्या मानसाहेब पंजाबमधून बोलतील. म्हणजे याचा अर्थ सगळी लोक वेगळ्या वेगळ्या जातीची किंवा धर्माची. या संसदेच्या सर्वोच्च सभागृहामध्ये धर्मनिरपेक्ष म्हणून ज्या देशात आम्ही वा वागतो राहतो, पदावर बसल्यानंतर जात येते. अहो, ह्याच्यापेक्षा भयानक तुम्ही सांगितलंय, ज्यावेळेस राष्ट्रपती महोदयांना त्या पदावर बसवताना आदिवासी जातीला प्रतिनिधित्व दिलं, आदिवासी जातीला प्रतिनिधित्व दिलं, किती आदिवासींचं या देशातल्या कल्याण झालं हा संशोधनाचा विषय. पण एका मणिपूरच्या महिलेला ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी फिरवलं गेलं आणि देशभर जगभर आणि माणसांमध्ये बदनामी झाली, त्यावेळेस कुठलीही महिला निषेध करायला आली नाही. त्यावेळेस तिची जात आणि धर्म नाही शोधला कुणी. साहेब, त्यावेळेस का कुणाला वाईट वाटलं नाही? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि विचार हा इतक्या ताकदीनं केला जातोय.
की विचाराच्या सीमा सुद्धा खुंटत चालल्यात. धनकड साहेब, नक्कीच आपण ग्रेट नेते आहात, आपण महान नेते आहात, त्याच्याबद्दल अजिबात कुणाच्या मनात संशय असायचा काही कारण नाही. पण देशाच्या सर्वोच्च पदावर बसणारा माणूस असा संकुचित विचार ज्यावेळेस जातीच्या नजरेतून करतो त्यावेळेस विचारांची नजर काय सांगते हा सुद्धा एक संशोधनाचा प्रश्न आहे. अशी कुजबूज आहे देशामध्ये आणि ती तुमच्याच नेत्यांकडून होते की आर एस एस मध्ये किंवा भाजपमध्ये जाती धर्माला थारा नाही म्हणे. जो राष्ट्रीयत्वाची भाषा करेल, जो इथल्या सर्वोच्च धर्माची त्या ठिकाणी रक्षण करेल, अशा लोकांनाच तिथं संधी दिली जाते. मग आपल्या जातीचा प्रश्न कसं काय आला? आपणही त्याच विचारधारेचं प्रतिनिधित्व करतो. धनकड साहेब, तुम्ही मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद, पण ती संधी मला पहिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, भारतीय राज्यघटनेने दिली. ठीक आहे, तुम्ही सभागृहाच्या आतमध्ये, सर्वसामान्य माणूस म्हणून आम्ही सभागृहाच्या बाहेर आहोत. देश तुमचा आहे तसा आपला सुद्धा आहे. विचारधारा वेगळ्या असतील, पक्ष वेगळे असतील, भूमिका वेगळ्या असतील, पण ज्यावेळेस देशाचा मुद्दा येतो धनकड साहेब, त्यावेळेस आपण सगळे एकत्र असतो. तुमच्याविषयीही कुणी बोललं त्याचा राग आम्हाला सुद्धा येणार, कारण तुम्ही आमचे नेते आहात, या देशाचे नेते आहात, या देशाचे कुटुंब प्रमुख आहात. पण कुटुंब प्रमुखाला जात असते हे तुम्ही आज देशाला दाखवून दिलंय. धनकड साहेब, कुटुंब प्रमुखाला सुद्धा एक ठराविक विचारधाराच असते हे साहेब तुम्ही आज दाखवून दिलं. धनकड साहेब, या देशामध्ये जी प्रशासकीय आणि राजकीय यंत्रणा असते ती जर संकुचित विचारानं बोलायला लागली तर वेदना फार भयानक असतात. मनाला वाईट वाटतं याच्यासाठी की विचार हे फार प्रायव्हेट लिमिटेड होत चालले. म्हणजे उद्या कोरोना आला आणि एखाद्या विशिष्ट माणसाला झाला म्हणजे त्या त्या जातीचा अपमान आहे का, याचं सुद्धा उत्तर आम्हाला आता भविष्यात शोधावं लागेल आणि हे दुर्दैवी असेल. याच्यावर आम्ही काय विचार करायचा हा फक्त संशोधनाचा विषय. धनकड साहेब, भारतीय म्हणून, एक धर्मनिरपेक्ष भारतात राहणारा एक व्यक्ती म्हणून एवढंच वाटतं की देशात प्रत्येकाला जसा स्वाभिमानाने जगण्याचा हक्क अधिकार आहे तसा व्यक्त होण्याचा सुद्धा अधिकार आहे. फक्त त्यांनी सगळ्यांचा सन्मान केला पाहिजे हे मी आपल्या मताशी सहमत आहे. पण सर्वोच्च पदावर बसणाऱ्या माणसांनी जातीच्या चौकटीत यावं एवढे आपण लहान नाहीत, एवढीच एक माफक अपेक्षा आपल्याला या माध्यमातून व्यक्त करावीशी वाटली. बाकी या देशाचे नागरिक सुज्ञ आहेत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.